व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, हे दृश्य आहे श्री कालकाई देवी मंदिर गोविंदा पथकाचे. आपण बघू शकता की 6 थराची ही गोविंदा <clears throat> थर लावण्यात आलेले आहे व कुठच्याही प्रकारे कुठचीही दुखापत होऊ नये यासाठी योग्य ती काळजी घेतली जात आहे. यावेळी गोविंदा पथकाचे प्रमुख मनोज कदम यांनी आपल्या गोविंदा पथकांना 27 ऑगस्ट रोजी होणाऱ्या गोविंदा उत्सव यानिमित्त योग्य ते मार्गदर्शन केले. यावेळी काळकाई देवी मंदिर परिसरातील ग्रामस्थांनी सुद्धा गर्दी केलेली आपल्याला दिसण्यात येत आहे. आपण पाहताय की मागील काही वर्षामध्ये शासनाने गोविंदा पथकांना सुद्धा सूचना जाहीर केल्या होत्या, पण काही ठिकाणी त्या सूचनाचे पालन केले जात नसल्याने अनेक अडचणी व अनेक अपघात घडतात. मात्र यावेळी शासनाने दिलेल्या निर्णयाचे पालन आम्ही योग्य रीतीने केले जाईल याची आम्ही काळजी घेतो, असे मनोज कदम यांनी आमच्याशी बोलताना सांगितले. गोविंदा उत्सवाची कशी तयारी केली जात आहे याबद्दल मार्गदर्शन करताना मनोज कदम यांनी प्रेस कॉन्फरन्सवेळी आम्हाला योग्य ती माहिती दिली. ते म्हणाले,
आपण दापोली कालकाई कोंडचे व्यवस्थापक मनोज कदम यांच्याबरोबर आता आहोत. सर, आता दापोलीमध्ये गोविंदाला काही दिवस बाकी राहिलेले आहेत, काय सांगाल आपण, काय तयारी केली जाते?
आम्ही श्री.काळकाई गोविंद पथक काळकाई कोंड दापोली सर्व बाळगोपाळ तसेच सर्व पदाधिकारी आणि सगळे ग्रामस्थ व आमचे सगळे जे आमचे आधारस्तंभ आहेत मंडळाचे हितचिंतक, तसेच आमचे जे पहिल्यापासून जे आमच्या ग्रामस्थांचे जे आमची ग्रामदेवता श्री.काळकाई देवी या चरणी आम्ही नतमस्तक आम्ही ती सुरुवात केली आहे गेल्या वर्षीपासून. हा आमचा दुसरा वर्ष आहे. सुरुवातीपासून आमचा हा एक 15 ते 20 दिवस झाले आमची सुरुवात झाली आहे. पण रोजच्याप्रमाणे जे बोलतात जसे दहीहंडीचा जसा दिवस जवळजवळ येतात तसे या जोशात सगळे बाळगोपाळ आम्ही तयारी करतो आहे. नक्कीच आम्ही गेल्या वर्षी 7 थराची जी आम्ही सलामी दिली होती, यावर्षी आमचे 6 थर आम्ही तसेच उभारले, पण त्यातनेही काहीतरी नवीन करण्याचा आम्ही प्रयत्न यावर्षी श्री काळकाई गोविंद पथक काळकाई कोण आम्ही सर्व बाळगोपाळ आम्ही या देवीच्या आज या मंदिरात आम्ही इथं जाहीर करतो की नक्कीच यावर्षी काहीतरी दापोलीत आम्ही आमचं पथक काहीतरी शिस्तबद्ध, तसेच जो महाराष्ट्र शासनाने या श्री गोविंद पथकाला ज्या खेळा स्वरूपात म्हणजे क्रीडा स्वरूपात त्यांना जाहीर केलं आहे, शिस्तबद्ध आणि खेळ वृत्ती म्हणजे आम्ही यावर्षी दापोली व तसेच आम्ही खेड इथे गेल्या वर्षीप्रमाणे आम्ही जाणार आहोत आणि दापोलीतलं शान तसेच आम्ही राखू. तसे काळकाई आमच्या ग्रामस्थांचे जे आशीर्वाद आहेत, आमचे श्री काळकाई देवीचे आशीर्वाद आहेत, हे आमचे नेहमीच पाठीशी असतात. तर यावर्षी आम्ही नक्कीच काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न करू वर आम्ही स्वतःला गेल्या वर्षी सिद्ध केलं आहे, यावर्षी पण काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच आम्ही जो मनात धरलेला आहे तो साकार करणार अशा आम्हाला ग्वाही आहे आम्ही देतो.
शासनाकडून गोविंदा पथकांना अनेक सूचना दिल्या जातात. काही ठिकाणी या सूचनांचे पालन न केल्यामुळे अनेक अपघात घडतात. काय सांगा?
याबद्दल शासनाने जे आपल्या ज्या सूचित केलेल्या गोष्टी असतात त्याचा नक्कीच आपण गांभीर्याने त्याचा सर्व विषय हाताळले पाहिजेत. कारण आम्ही शासनाच्या प्रत्येक GR आम्ही फॉलोअप केल्यामुळे गेल्या वर्षी आमचे सर उत्कृष्टरित्या आम्ही उभे केले होते. ह्याही वेळा आम्ही शासनाने जे माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब ज्यांनी जो जाहीर केलेला जो विमा जो या सगळ्या पुरा महाराष्ट्रात गोविंद पथकाला जो जाहीर केला होता, या गोविंदाचा आस्वाद माझ्या तरी माहितीनुसार 7380 जे गोविंद आहेत महाराष्ट्रातले, ह्या सगळ्यांनी याचा लाभ घेतला आहे. मी खरंच आमच्या पथकाच्या व पुरा दापोलीकराचे जे गोविंद पथक आहेत तर त्यांचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले पाहिजेत की असे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्रात लाभले आहेत. कारण कमी वेळात त्यांनी एवढ्या लोकांना विमा दिला आहे. तर खूप खूप आमच्या पथकाच्या वतीने व आमच्या दापोलीच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो. आज इथं आमच्या विनंतीला मान देऊन आज आमचे मित्र संपादक विद्या वंदा न्यूज साप्ताहिकचे संपादक आमचे मित्र सुदेश तांबे सर हे इथं उपस्थित झाले व त्यांनी आजच्या ह्या आमच्या बाळगोपाळांचा जो गोविंदाचा आज सराव होता त्यांनी ते येऊन ते त्याचा आढावा घेतला. त्याबद्दल मी श्री.काळकाई गोविंद पथकाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.